अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आषाढी एकादशी दिवशी pandharpur आत होणाऱ्या विठ्ठलाच्या शासकीय महापूजेचा तिसऱ्यांदा मान मिळाला. या तिन्ही वर्षातील पूजेवेळी शिंदे कुटुंबातील चार पिढ्यातील सदस्यांचाही महापूजेवेळी समावेश होता. दरम्यान पहिली पिढी म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वडील संभाजी शिंदे, दुसरी पिढी म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तिसरी पिढी म्हणजे त्यांचा मुलगा खासदार श्रीकांत शिंदे आणि चौथी पिढी म्हणजे श्रीकांत शिंदे यांचा मुलगा रुद्रांश. आज आषाढी एकादशीचा सोहळा पहाटेच्या सुमारास मुख्यमंत्री आणि मानाचे वारकरी यांच्या शुभहस्ते विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा भक्तिमय वातावरणात पार पडली. महापूजेनंतर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की आषाढी एकादशीच्या निमित्तानं pandharpurच्या विठ्ठल रुक्माई मंदिरात जाऊन सलग तिसऱ्यांदा प्रथेप्रमाणे शासकीय पूजा करण्याचं सौभाग्य मिळालं. यावेळी माझे वडील संभाजी शिंदे, पत्नी लता, मुलगा डॉक्टर श्रीकांत, सून वृषाली, नातू रुद्रांश उपस्थित होते. आजचा दिवस माझ्या आयुष्यातील भाग्याचं आणि आनंदाचा दिवस आहे. पांडुरंगाच्या आणि राज्यातील जनतेच्या आशीर्वादानं माझ्या कुटुंबातील चार पिढ्यांना विठ्ठलाची पूजा करण्याचा मान मिळाला. सध्या pandharpurातील चारही दिशेला विठ्ठलाच्या नामाचा जयघोष होतोय. pandharpurातील वातावरण भक्तीनं झालं असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.